बातमी आहे माढा लोकसभा मतदारसंघातून. माढ्यात दिवसागणिक नवा ट्विस्ट पाहायला मिळतोय. भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकरांना माढ्यातून उमेदवारी जाहीर झाल्यामुळे मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर गट अस्वस्थ आणि नाराज आहे. याचवेळी या मतदारसंघात बंडखोरी होण्याची चिन्ह आहेत. धैर्यशील मोहिते पाटील हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात प्रवेश करणार आहेत. त्यांना माढ्यातून उमेदवारी जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. पण आता याच जयसिंह मोहिते पाटलांनी मोठं विधान करून राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिलेली आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी गुरुवारी 11 तारखेला पुण्यात sharad pawar यांची भेट घेतली. यानंतर त्यांनी कोणतीही भूमिका स्पष्ट केली नसली तरी पवारांनी मात्र ते धैर्यशील मोहिते पाटील हेच लवकरात लवकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याचे संकेत दिले. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटलांची माढ्यातील उमेदवारी निश्चित मानली जाते. याचवेळी आता माजी मंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे बंधू जयसिंह यांनी मोठं विधान केलेलं आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर जयसिंह मोहिते पाटील म्हणाले, देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला खूप मदत केली. त्यात शंकर सहकारी साखर कारखाना अडचणीत होता, तिथं फडणवीस यांनी मदत केली. सुमित्रा पतसंस्थेचे 1000 कोटी रुपये गेल्या 10 वर्षात परत केले, आता फक्त 55 कोटी राहिलेले आहेत. आमच्या सर्व संस्था चांगल्या सुरू आहेत, त्यामुळे आम्हाला ईडी-बीडीची भीती नाही असं स्पष्ट करत पुढील राजकीय भूकंपाचे एक प्रकारे संकेतच दिलेले आहेत. याचवेळी त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी आधीच सांगितलं असतं तर आम्ही धैर्यशील मोहितेंना उभंच राहू दिलं नसतं, पण आता वेळ निघून गेली असल्याचं सांगताच आता माढा आणि बारामतीत यंदा महाविकास आघाडीचा गुलाल उधळणार असल्याचा दावाही ठोकलाय. याचवेळी मोहिते पाटील म्हणाले, रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी देताना भाजपने 5 आमदार पाठीशी असल्याचं सांगितलं होतं, पण त्यांनी ही चूक केली. रणजितदादांना मंत्री करण्यासाठी थांबलो असतो तर मोहिते पाटील गट संपला असता, असंही जयसिंह मोहिते पाटील म्हणाले.